नमस्कार शक्य मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या युट्यूब मध्ये शक्य मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचे बाजार भाव तत्पर व्हिडिओ पहिले अंदाज बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा अंदाज दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव भाव बघायला मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार सहाशे वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे पन्नास रुपये हा पावसात भिजलेला कापसाला भाव दिला आहे तर सात हजार सहाशे पाच रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवत मध्ये मिळाला आहे शेकेंद्रांनो आज मानवत येत हे सात हजार सातशे रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवत मध्ये कापसाला मिळाला आहे शकेंद्रांनो अजून बीड चालू आहे शकेंद्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या जा गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद